आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बाहेरून लोक येऊन इथला पैसा बाहेर नेत आहेत. तुम्ही बिकानेरवाले बघा, फरशीचे काम करणारे बघा, सुतार सुतार काम करणारे लोक बघा. माझा महाराष्ट्रातील तरुणांना एवढी विनंती आहे की तुम्ही बी नोकऱ्या जर नसतील भेटत तर घरी बसण्यापेक्षा तुम्ही छोटा मोठा कोणताही व्यवसाय असताना प्रामाणिकपणाने सुरुवात करा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, जर कोणताही व्यवसाय प्रामाणिकपणे केला तर भगवंत तुम्हाला यश नक्कीच देईल. नमस्कार, मी अशोक मधुकर धानोरकर. माझं Shivshahi chaat ice cream parlour आणि पावभाजी पुलाव सेंटर आहे, रेणुका माता मंदिर, बीड बायपास, संभाजीनगर, रेणुका माता मंदिराच्या समोर. सुरुवातीला मी दोन हजार अठराला आईस्क्रीम पार्लर चालू केलं होतं, पण तो एक सिजनेबल धंदा असल्यामुळं माझ्या बायकोने मी ठरवलं काहीतरी नवीन आपल्याला चालू करण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही panipuri हा व्यवसाय चालू केला. तुम्हाला सांगतो, मी माझी panipuri चं पाणी बनण्यासाठी माझे सर्व प्रकारचे घरगुती मसाले वापरून त्याच्यापासून आमचं panipuri चं पाणी बनतं. आणि स्वच्छतेसाठी आम्ही पूर्ण सर्व panipuri चं पाणी हे आर ओच्या वॉटरमध्ये बनतं. एवढंच नव्हे तर panipuri साठी लागणारा पुदिना, कोथिंबीर हे सुद्धा आम्ही आर ओच्या पाण्यामध्ये धुवूनच वापरतो. माझ्याकडे नळाचं पाणी असतं भांडे वगैरे धुवायला, पण ते पाणी मी बिलकुल वापरत नाही. पुदिना कोथिंबीर धुण्यासाठी सुद्धा आम्ही आर ओचंच पाणी वापरतो. अशा पद्धतीने आम्ही शुद्धता, स्वच्छता व गुणवत्ता ह्या तीन मंत्राला सोबत घेऊन आम्ही आमच्या व्यवसाय वाढवत आहोत. त्यासोबतच माझं आईस्क्रीम पार्लर देखील आहे आणि आत्ता मी रिसेंटली पावभाजी पुलाव हे पण चालू केलं आहे. सर्व गोष्टीमध्ये आमचं मेन फोकस असतो क्वालिटी आणि हायजीन, म्हणजे शुद्धता आणि स्वच्छता. मागच्या सहा वर्षापासून आम्ही जे शंभर पुऱ्यावरून चालू केलेली जर्नी panipuri ची, आज चार हजार पुऱ्या माझ्या डेली जातात. पावभाजीला मला एक महिना झाला चालू करून, पण आत्ता माझे जे सुरुवातीच्या दोन तीन दिवसात जे कस्टमर झाले ते तीन तीन चार चार वेळा पावभाजीचे पण रिपीट झालेले आहेत. कस्टमर मला जो पैसा देतोय त्याच्या बदल्यात जे खाऊन जातोय त्याच्यामध्ये त्याचं समाधान शंभर टक्के सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, ह्या हेतून मी माझा बिझनेस करतो. panipuri साठी लागणारे मसाले माझी आई बनवते आणि ह्या बिझनेसमध्ये माझं पूर्ण कुटुंब स समाविष्ट आहे. माझी बायको आहे. मागच्या एक वर्षापासून मी बिझनेस वाढल्यामुळं काही मुलं ठेवलेले आहेत हाताखाली. बिझनेसवरती पूर्ण कंट्रोल आमचाच आहे. सगळ्या चटण्या वगैरे, पाणी वगैरे सगळं मीच बनवतो. पुढच्या सीझनमध्ये आईस्क्रीम पार्लर चालू होते. माझ्याकडे sizzling brownie, mocha frappe, mango मस्ती, आईस्क्रीमच्या संडईज, स्कूपिंग वगैरे सगळं चालू होत आहे. ही शेवपुरी आहे माझ्याकडे पन्नास रुपयाला, पण ह्याच्यामध्ये जे मटेरियल आहे एकदम हायजेनिक पद्धतीने बनलेली ही शेवपुरी आहे. ह्याच्यामध्ये शेव जे आहे प्युअर चना डाळीपासून बनलेली शेव वापरतो आपण. पुऱ्यामध्ये प्रॉपर स्टफिंग येतं, चटणी, हिरवी चटणी, गोड पाण्याची चटणी, मसाले, जे मसाले आहेत त्या मसाल्यामुळेच माझ्या ह्याला चव आहे. आणि एक चटणी स्पेशल मी दहीपुरी, शेवपुरी, कटोरीच्यासाठी माझी स्पेशल चटणी आहे. ती चटणीने इतकी स्वादिष्ट ही शेवपुरी होते, तुम्ही एकदा खाल तर परत नक्की याल. हे माझं जे ब्रीद वाक्य आहे माझ्या शॉपवरती, त्याला साजेशी चव आम्ही देतो. हे आहे katori chat, दिल्ली की मशहूर katori chat. तुम्ही katori chat संभाजीनगरमध्ये किती ठिकाणी खाल्ला असाल मला माहीत नाही, पण तुम्ही जर माझ्याकडचं katori chat खाल्लं तर तुम्ही कुठेही राहत असाल संभाजीनगरमध्ये तरी माझ्याकडे परत नक्की खायला katori chat याल, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. कारण katori chat मी प्रॉपर दिल्ली दिल्लीचा आयटम दिल्ली स्टाईलने बनवतो, छोले वगैरे सगळं टाकून. ही आहे माझी दहीपुरी. दहीपुरी म्हणलं की पुरी आली पाहिजे आणि ही पुरी आहे माझी. या पुरीमध्ये पूर्ण दही, जेव्हा ही पुरी तोंडामध्ये फुटते तेव्हा एक छान असा टेस्ट, दह्याची टेस्ट तोंडामध्ये पसरते. तो फील घ्यायचा असेल तर शिवशाही चाटला भेट द्या. ही भेळ आहे माझी. ही भेळ पण अतिशय सुंदर पद्धतीने माझ्या माझ्या बनवलेल्या चटण्या आहेत. त्या चटण्या आणि मसाल्यापासून बनलेली भेळ आहे. ह्या भेळला पण माझ्याकडे खूप कस्टमर येतात, डेलीच्या खूप भेळ जातात माझ्या पार्सल घरी. ही पावभाजी आहे माझी स्पेशल पावभाजी. तुम्हाला ह्याच्यासोबत चटणी, रायता, सलाड, पापड आणि पाव ह्या अशा पद्धतीने उत्तम प्रकारची पावभाजी आहे. हा व्हेज पुलाव आहे, याच्यामध्ये पनीर पुलाव, शाही पुलाव ह्या प्रकारचे पुलाव भेटतात माझ्याकडे. panipuri आहे माझ्याकडे. panipuri तर माझं स्पेशल काउंटरवरती आहे. तुम्हाला सांगायचं झालं तर हा बिझनेस मी तसा आय टीचा माणूस आहे. माझं एज्युकेशन हे कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं, Red Hat certification, Microsoft certification झालेले आहेत. मी पुण्याला चार वर्ष मगरपट्टा सिटीमध्ये जॉबला होतो. पण पुण्याच्या लाईफमध्ये धकाधकी जॉब वगैरे सगळं चांगलं होतं माझं, पण एक मानसिक समाधान नव्हतं मला जॉब हे सगळं असताना देखील. मग मी पुण्यावरून संभाजीनगरला शिफ्ट झालो आणि संभाजीनगरला हा व्यवसाय चालू केला. तर या व्यवसायामध्ये तुम्हाला सांगतो, माझी वाईफ पण वेल एज्युकेटेड आहे, ती पण बँकेत जॉब करायची. जॉब करून ती दिवसभर जॉब करून ती संध्याकाळी मला जॉईन करायची सहा वाजता. आम्ही दोघं नवरा बायको रात्री अकरा वाजता घरी जायचो. म्हणजे ती सकाळी नऊला घराच्या बाहेर पडलेली, दिवसभर जॉब करून संध्याकाळी सहा वाजता इथे येऊन संध्याकाळी अकरा वाजता आम्ही घरी जातो. एवढी मेहनत आम्ही आमच्या धंद्यामध्ये सुरुवातीपासून घेतलेली आहे. स्वच्छता, गुणवत्ता आणि शुद्धता ह्या तीन गोष्टीवर खूप फोकस आहे आमचं.
माझं नाव वृषाली अशोक धानोरकर. मी स्वतः एक वेल एज्युकेटेड वुमन आहे. मी जॉब करून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बीड बायपास रेणुका माता कमानच्या आतमध्ये पटेल कॉम्प्लेक्समध्ये माझं चाट सेंटर आहे. एकदा सगळ्यांनी अवश्य भेट द्या. म्हणजे आज जो काही व्यवसाय आमचा आहे, panipuri जो आम्ही जो इथपर्यंत आणू शकलो आहे आणि हा सगळा व्यवसाय आम्ही जो वाढवलेला आहे तो फक्त आमच्या सासूबाईंमुळे, माझ्या आईंमुळे शक्य झालेला आहे. म्हणजे कुठलीही स्त्री जर घराबाहेर तिला जर पूर्ण यश मिळवायचं असेल तर तिला एक कुटुंबाचा सपोर्ट लागतो आणि एक पूर्णपणे पाठिंबा आम्हाला आमच्या आईंचा मिळाला आहे. त्यामुळेच आज आम्ही आमचा व्यवसाय वाढवू शकलेलो आहे. म्हणजे मोलाचा वाटा आज आमच्या सासूबाईंचा आहे आमच्या बिझनेसमध्ये. म्हणजे त्यांची साथ मिळाली नसती तर आम्ही आज इथपर्यंत आलोच नसतो. आज आम्ही जे काही वाढवलं आहे ते त्यांच्यामुळे.
आणि माझी ही विनंती आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बाहेरून लोक येऊन इथला पैसा बाहेर नेत आहेत. तुम्ही बिकानेरवाले बघा, फरशीचे काम करणारे बघा, सुतार सुतार काम करणारे लोक बघा. माझं महाराष्ट्रातील तरुणांना एवढी विनंती आहे की तुम्ही बी नोकऱ्या जर नसतील भेटत तर घरी बसण्यापेक्षा तुम्ही छोटा मोठा कोणताही व्यवसाय असताना प्रामाणिकपणाने सुरुवात करा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, जर कोणताही व्यवसाय प्रामाणिकपणे केला तर भगवंत तुम्हाला यश नक्कीच देईल. तुम्ही फक्त प्रयत्न करा, प्रयत्नांना यश हे शेवटी मिळते. धन्यवाद.